जबाबदाऱ्यांचे हात आपल्या सर्वांच्या सोबत गेल्या तीन दिवसांपासूनच नव्हे तर नियोजनामध्ये अनेक दिवसांपासून आहेत, त्या सर्वांच्या प्रती कृतज्ञता म्हणून त्यांचा छोटेखानी स्वागताचा सत्काराचा कार्यक्रम यानंतर आपण घेणार आहोत. त्या सत्कार समारंभामध्ये सर्वप्रथम एवढं मोठं प्रशस्त मैदान आणि ही संपूर्ण व्यवस्था आपल्याला जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयानं उपलब्ध करून दिली. सन्माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी महानकर साहेब यांचं आपण सर्वजण टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करूया. कार्यालयाचे प्रतिनिधी या, या ठिकाणी असतील तर त्यांनी कृपया समोर यावं. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय बुलढाणा हा संपूर्ण कृष्णा नरोटे यांना विनंती करतो, त्यांनी कृपया समोर यावं. या माननीय आमदार साहेबांना विनंती आहे, कार्यालयाचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं बुके देऊन कौतुक करावं. भव्य असा पेंडाल, बिछायत व्यवस्था आज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं आहे. शानू शेगोकार त्यांचंही स्वागत आयोजकांच्या वतीनं माननीय सीओ साहेब या ठिकाणी करतील. सगळ्यांना अत्यंत अमूल्य असा ठेवा सन्मान चिन्हांच्या रूपानं जो दिला जाणार आहे त्याचे निर्माते या ठिकाणी असतील, त्यांनी कृपया समोर यावं. अभिनंदन करूया, त्यांच्याही मनापासून आभार. त्यानंतर आपल्याला सुंदर असे प्रशस्तीपत्र या ठिकाणी प्रदान केले जाणार आहेत आणि फ्लेक्स जे आपल्याला संपूर्ण कार्यक्रमस्थळी दिसत आहेत ते काम केलं आहे, त्यांना विनंती करतो त्यांनी. आणि सागर उबाळे हे खो खोचे राष्ट्रीय खेळाडू आहेत. माननीय आमदार साहेबांच्या हस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी व्हावा. सागर उबाळे यांच्या नंतर आपले तीन दिवसाचे जे सांस्कृतिक कार्यक्रम झाले आहेत त्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे परीक्षक रंजना बोरीकर मॅडम, पाठक सर आणि अतुल मेहकरकर हे होते. जिल्हा क्रीडा समितीची जी समन्वयकांची टीम आहे ती सगळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांना त्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करतोय आणि त्यांच्यासाठी जोरदार टाळ्यांचा गजर आपण करावा. Rajubhau Wayandeshkar, Atul Deshpande, Prashant Bhau Borde, R P Jadhav, Chhagandada Khandare, M P Sonone, Sujitdada Hiwale, Syed Tanveer sir, Sanjay Chavan sir, Santosh Jaware, Gaurav Jadhav, Pramod Dange, Sudhir Tomar, Gajanan Pawar, Vishal Wankhede, Pawan Waghmare, Narendra Jadhav, Somkant Sakhare sir, Safran sir, Shaikh Irfan, Akhil sir आणि महिला समन्वयक आहेत Jaymala Rane madam, Pushpa Gaikwad madam, Vaishali Ubarande madam आणि अरुणा पांचाळ मॅडम. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर या सर्व समन्वयकांसाठी होऊन जाऊ द्या. जिल्हा राठोड आणि सर्व ज्यांचा कोणाचा उल्लेख राहिला असेल त्या सर्वांसाठी आपण टाळ्यांचा गजर या यामध्ये नावं काही राहिलेले असू शकतात, कृपया त्यांचाही आपण आभार मानूया. त्यानंतर भोजन व्यवस्थेचा आपण उल्लेख केलेला सुभाष भाऊ गवळी, विशाल भाऊ शेळके आणि सोनू कायस्थ आहेत. जोरदार टाळ्यांचा आपल्या सगळ्यांचे सुंदर या समन्वयक टीममध्ये महत्त्वपूर्ण नाव एक इथे राहून नाही. त्यानंतर फोटोग्राफर्स आपल्या सगळ्यांना पोहोचवणारे दूरवर रविकिरणजी टाकळकर आणि प्रशांत भाऊ सोनूने यांना मी विनंती करतो, कृपया आपण समोर यावं. माननीय ॲडिशनल कलेक्टर साहेब खांदे साहेबांच्या हस्ते रविकिरण टाकळकर यांचा पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार करावा अशी साहेबांना विनंती आहे. त्यांच्यानंतर दुसरे फोटोग्राफर माननीय प्रशांत भाऊ सोनूने यांनाही विनंती करतो, त्यांनी कृपया समोर यावं आणि सन्माननीय शेलार साहेब उपजिल्हाधिकारी प्रशांत भाऊंचा या ठिकाणी स्वागत करतील अशी त्यांना विनंती आहे. या हे लाईव्ह स्ट्रीमिंग करणाऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. व्हिडिओग्राफर्स आणि लाईव्ह हे करणारे पत्रकार बांधवांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर आपण होऊन जाऊ द्या. सर्व वर्तमानपत्रांना आणि डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला खूप छान बातम्या देत गेलेल्या आहेत. मैदान व्यवस्था पाहणारे आमच्या सुजित भाऊ हिवाळ्यांच्या सहकारी नितीन मेमाने आणि नितीन पाटील यांनी कृपया यावं. नितीन मेमाने, नितीन नितीन मेमाने, नितीन पाटील आहेत, कृपया लवकर या प्लीज. माननीय प्रकल्प संचालक सन्माननीय कोल्हे साहेबांच्या हस्ते या दोघांचाही या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन गौरव व्हावा. नितीन नेमाने आणि नितीन पाटील. लॉन्स, सैनिक मंगल कार्यालय आणि होमिओ भवन, जोरदार टाळ्या या सर्वांसाठी झाल्या पाहिजेत. समन्वयक टीम जी गौरव केलाच आहे. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जो संगीत संच वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंट हाताळणारे होते, ढोलक, बँजो, ऑक्टोपॅड, तबला आणि गायनाचं सुद्धा, त्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या.
विशेषतः सु अतिशय बहारदार सूत्रसंचालन करणारे आमचे मित्र अरविंदजी शिंगाडे सर आणि किरण वाघमारे मॅडम, काही उल्लेख केल्याशिवाय आपला हा सर्व कार्यक्रम यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून या दोघांचं पण मी आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांना विनंती करतो की या दोघांचा पण आपल्या हस्ते सत्कार करण्यात यावा.
भोजन व्यवस्थेसाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, ज्यांनी भोजन व्यवस्था आपल्या सर्वांची अत्यंत चांगल्या पद्धतीने केली, सुभाषभाऊ गवळी, विशालजी शेळके आणि सोनू सोनूभाऊ कायस्थ.